मोबाईल असल्यामुळं का नाही मी काय माझं नाही दाखवू शकत, पर आमचा चुलत भाऊ आहे तो खांदतोय बघा. असलं मुरुमन दगड आहे ती. आणि आम्ही तर काय करणार, असे हात तर दुखायलेत ना, लय आगुटायली, लय म्हणजे लय आती. इथं कमी तर आहे दगड बघा की कसे आहेत, नुसतं खडक, नुसतं खडक. आणि त्यातलं थोडंसं जे मोठे मोठे आहेत ते काल वेचून काढले होते, म्हणजे बाहेर टाकले होते. आणि तिकडं बाया लावतात बघा झाडं. त्यांना बायांना म्हणलं त्या साहेबानं की दिवसात तुम्ही एक वळ करा आणि जावा कधी पण. मग त्यामुळं त्यांनी आपलं ओढून घेतलं, किती जरी म्हणलं तरी उक्त दिलं की थोडंसं बायाकडं लोड घेऊन करतातच ना. पण तरी पण त्यांना काही उरकाना, दगडं खूप आहेत ना त्या, तर कसं उकरणार आहे. आम्ही एवढं खांदतोय म्हणजे लय खाली नाही खांदत दगडामुळं. पर त्यांनी असं पुन्हा त्यांच्याजवळ ते आहे खुरपं वगैरे, त्यांना खांदतात आणि झाडं लावतात. इकडं बघा ह्या लय मागं राहिल्यात ह्या गायन, कारण यांना लयच दगड आहेत जास्त आती, मग त्यामुळे ह्या मागं राहिल्या. पलीकडल्या आहेत ती त्या गेल्या पुढं. तुमची वहिनी पण त्या पलीकडलीतच आहे बघा, ती झूम केलं बघा तुमची वहिनी तिथं खड्डा खांदायली बघा हाताना, दिसलं काय? त्रिशा आपली पूजा, त्रिशा, त्रिशा झोपली म्हणा. बघा थोडंसं झूम केलं तर सरळ दिसते ना ती क्लिअर. तर ते साहेब लोक असतात बोकांडीच, त्यामुळं काही व्हिडिओ पण काढाय भेटत नाही ना काय नाही. दाखवू काय तुम्हाला, तिकडं बघा किती आहे ती, ते बघा उभारलेली 5-6 जण आहे ती. मग त्यामुळं का नाही वेळच नाही भेटत. ही आमची वहिनी, त्या सागर विद्याचं लग्न तुम्हाला दाखवलेलं बघा मी. तर विद्याची आई आहे ती, ही इकडं बघते ती. विद्याची बहीण आहे ही समोरची टोपीवाली. अजून एक बहीण आहे येते तिची, पर ती काही नाही आज आली, शाळेत गेली ती, 10वीला आहे वाटतं, तर ती नाही आली, पर ती पण असायची. विद्याची अजून एक चौथी बहीण आहे, ती घरीच असते, बारकी आहे. चौघ्या बहिणी आहेत ती. अरे यार हाळी खोदणी म्हण पळाय दम काणी ती खुबरणी. मला व्हिडिओ काढूपर्यंत पळायला लागले, बघितलं का, असं फरक होऊन जातोय व्हिडिओ काढूपर्यंत. त्यामुळेच व्हिडिओ नाही काढत मी कामात. लय दगड आहे तर आतीच, असे हात तर दुखत्यात ना खांदून खांदून, यात असं खाली जमिनीत गडलेले पण दगड असतात. आता मी कोणाकडं मोबाईल देऊ? अंक्या कुठं गेला? अंक्या होता पोर, अय अंक्या येन लेजो वरा. तो ड्रायव्हर नाही का त्याला बोलवतोय, त्यानं जर पकडला तर करेल व्हिडिओ थोडासा, बरोबर आहे का नाही?
बायांना गुत्त म्हणजे असं उक्त दिलं ना लय पळत्यात. आणि ते पुढं गेल्यात ना त्यांनी यांना मदत करावी लागेल या मागच्या गँगला, म्हणून तिथं गेल्या गेल्या उगं त्यांनी हळू हळू करतात. ही पोरगी सगळ्याच्या मागं होती टोपीवाली, ही उठली ती सगळ्याच्या पुढं आली. अंक्या मोबाईल बी पकडणे आजो र, अंक्यू पकडणे आजो पराय दोन आजो एवढी. तो आहे पिकअप चालवतो तो पिकअप ड्रायव्हर, म्हणजे त्यांचं स्वतःचं पिकअप आहे, ड्रायव्हर नाही. तिकडं बघा साहेब लोक तसे आहेत ते 8-10 जण आमच्या मागच असतात दिवसभर. मग कुठलं व्हिडिओ काढाय भेटतंय काय. अंकू ये र पकड की थोडासा लका भावा. त्रिशा झोपली वाटतंय, मला माहीतच नाही, आत्ता समजलंय. हो पकड, चालूच राहू द्या असाच. आता 8-9 हे घेतो म्हणतो. हाय आता हाय केले मी व्हिडिओ कधी चालू करू, कारण मी दिसतच नव्हतो ना. मी म्हणलं फ्रंट कॅमेरा चालू केला तर परत त्यांना नाही दाखवता येणार, म्हणून मी बॅक कॅमेरा चालू केला पहिलंच. आणि हा उभारलेला होता पण इथंच. हे असं दगड आले ना तर बघा असं आदळतंय, मग त्यामुळं त्रास होतोय. आता हे माप पण डोक्यात बसलंय आमच्या, त्रिकोणी माप असतोय तो. अंकुशनं काल पण लय मस्त व्हिडिओ म्हणजे असा कॅमेरा वगैरे व्यवस्थित पकडलेला. असं दुसऱ्यांना दिलं ना ते नाही पकडत बरोबर, पण अंकुशनं बरोबरच पकडलेला. म्हणजे मी नंतर बघितला ना तो व्हिडिओ, ते तुकडे तुकडे पडले होते. याचा नाही तुकडा पाडणार मी, पूर्ण 8 मिनिटच चालू असणार.
असं की नाही
असं दे त्याला हसू येत असते. बाया पुढं गेलेल्या थकल्या तिथंच, यांना मदत करत नाही त्या, यांना इथं सोडून जावं लागते बहुतेक. लई दगड आहे ती आमची, तर काय चूक नाही. तरी बरं झालं इथलं वेचून काढले, म्हणजे काल गोळा केली त्यामुळे जरा कमी झालंय. हे जर तुटतंय रे अंकुश, हे हे आणि हे लय तू का करा ना काम, बोल की तू का करत नाही काम?
मला होत नाही काम.
त्यांचं स्वतःच पिकअप आहे. तो बारका एक पोरगा आहे ना त्यांच्या भावाचा पोरगा, तर त्याला बघतोय तो आणि निवांत झोपतोय गाडीत जाऊन. पोरग पण लई हे खोडकर, गप बसतच नाही, नुसतं आईकडच चल म्हणतोय. खरं लेकर लहान असले की कामाला येऊच नाही.
त्रिशा नाही रडत, पण अजून एक हा एक टपोरी पोरगा कुठं गेला की तो दिवसभर रडत नाही, आई नसली जवळ तरी पण गप बसतंय. त्या साहेब लोकांकडे आहे, तिकडं जाऊन उभारलाय. बारका आहे, दिवसभर रडत नाही, शांत असतंय. पण त्यो यांच्या अंकुश भावाचा पोरगा म्हणजे माझा नातू दिवसभर आ, आ, आ. आम्ही सहा पुरुष मंडळी आहे. तिकडं चौघ जण गेले, आम्हाला दोघाला इकडे पाठवलंय. आणि हा भाऊ पण बघा की किती बारा थोड्याचा आहे. लगे मला व्हिडिओ करूपर्यंत पळून गेला. मी पण आता वर वर मारतो आणि जातो पळून, थोडं थोडं मोकळं करून. आणतेल बाया त्या खुरप्यानं. हा, तू मस्त पकडतो रे. काल बघितला मी नंतर तो व्हिडिओ केलेला. असं दुसऱ्याला नाही जमत तुझ्यासारखं. म्हणजे कॅमेरा व्यवस्थित फिरवतो. मी जो बोलतोय ना, म्हणजे प्रत्येक शब्दाकडे लक्ष देऊन. आता मी तिकडं म्हणतोय की बघा तिकडं तुमची वहिनी करते, तर तो बरोबर समजून तिकडंच कॅमेरा करतो. म्हणजे त्याला चांगली माहिती आहे व्हिडिओची. आणि झोप पण येत नाही तेवढा. दगडच लय आहेत ना. तुम्हाला वाटत असेल आणि खांद्यात वीतभर पण नाही खांदत, पण फुटले यांच्या हात दुखायले. असली दगड असल्यावर काय होणार आहे? असली खाली आहे ती मातीत सगळी भरलेली, टिकाव मारला की आदळते, दुखतंय मग हे. लय दुखतंय आती. सगळ्या बाया इकडेच बघते ती काय जणू मी आतंकवादीच आहे, पाकिस्तान मधून आलोय. माझ्याकडेच बघायची. माझ्याकडे बघत बघत एक दोन तर अशा घसरून पडल्या. आता इज्जत कसली चालली बरं यात. तिकडे बघा साहेब लोक. परत चला जाऊ द्या, आता मी पण या व्हिडिओला इथं समाप्त करतो. कशा बसत्यात बघा. तुमची वहिनी पण आता त्यांना गुंगवायली, म्हणजे काय तर व्हिडिओच्या बाबतीत विचारत असतील त्या, आणि ती सांगत असेल. तो पोरगा बारका रडतच असतोय सारखा. भावाचाच नातू आहे आमच्या, भावाचा काय ना आपला काय नातू म्हणा, पर तो सारखाच रडतो. तिला त्या पोरीला म्हणलं उद्या येऊच नको बाई, तो पोरगा दिवसभरच रडत बसतो उगा. चला बाय बाय.